Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
माननीय न्यायालयाने आज एक तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. अ, आज तारखेपर्यंत हा पूर्ण माल रिकवर झालेला आहे.
आता हे जे चार गुन्हे सर उघडकीस झालेले ते कुठले कुठले ठिकाणचे आहेत आपले?
अ, आळेफाटा पोलीस स्टेशनचे सी आर नंबर एकशे अठरा ऑब्लिक चोवीस, एकशे तीस ऑब्लिक चोवीस, एकशे पस्तीस ऑब्लिक चोवीस व दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक चोवीस या गुन्ह्यांमध्ये त्यांना आरोपी करण्यात आलेला आहे.
बाकीच्या पोलीस स्टेशनचं काही स केलेले आहे का त्यांनी चोरी काही झालेली आहे का तपास?
इतर पोलीस स्टेशनशी आम्ही संपर्क साधलेला आहे, त्यांना वायरलेस मेसेज दिलेला आहे. ज्या पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे असतील त्या गुन्ह्यांमध्ये त्यांना वर्ग करून घेण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत की न?
येस, हे अ, सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी सुद्धा या आरोपींना अटक झालेली आहे. यातील अभिजित वाघ म्हणून हा आहे, हा आत्ताच तीन महिने पु- अ, जेलमध्ये होता, जेल काटूनच तो आलेला आहे.
तो कुठल्या गु- त्या ह्याच स- ह्याच प्रकरणा गुन्ह्यामध्ये होता कॉपर वायरमध्ये चोरीच्या?
येस, चोरीच्याच चोरीच्याच इलेक्ट्रिक वायर जी आहे हाय टेन्शनची, ते केबल तोड अ, तोडून चोरी करून ते विकण्याचा त्यांचा व्यवसाय आहे.
Thank you.